काहून सर लेट झाले?
हा?
लेट काहून झाले?
तुम्ही कोण काय काय साहेब होय का? काय लावली? चला बाहेर निघा बाहेर.
अच्छा माय.
ऑफिसमध्ये जा, कंप्लेंट करा किती लेट झाले. जा.
नाही, तुम्हीच म्हणे काल 7 वाजता येतो म्हणे म्हणून.
नाही नाही, 7 वाजता नसते, शनिवारची शाळा 7:30 असते, समजलं?
हां.
तुम्हाला माहित नाही शाळा किती वाजता, तुम्हाला टाइम माहित तर नाही गो नियम.
मग किती वाजता आले? मग किती वाजता आले मग तुम्ही?
मग आता आलो 7:30ले.
7:30 वाजले का आता?
मग किती वाजले?
पहा बरं घड्याळ.
मग तुम्ही काय माझे बॉस नाही काही, साहेब नाही काही?
मग कोण मी?
हो, तुम्ही कोण आहे? चपराशी नाही शाळेचे.
शाळेत चपराशी नाही.
तुम्हाला जाता तुम्ही लवकर गेटच्या बाहेर अशी मारण ना धमकावून देईन, लक्षात घ्या तुम्ही.
अरे बापा, काहून?
हो, तुम्ही फटकन गेटच्या बाहेर निघा.
मी पालक नाही काय?
हो, पालक आहे तर पाहिले पाय, तुमच्यासारखे 56 पालक पाहिले मी. चला बाहेर तिकडे.
कानाखालचा सांगता मग.
हो, 56 पालक पाहिले, चला निघा तिकडे बाहेर, गेटच्या बाहेर लवकर जा तुम्ही 2 मिनिटात.
विचारायचं नसते काय?
हा, काही विचार लागत नाही बॉस साहेब नाही का तुम्ही विचार, मला कोणी विचारणार नाही आहे. हा, मी 12 वाजता तर मला कोणी विचारू शकत नाही, मला काही काम असू शकते, समजलं? एखादं कोणतं.
तुमच्या मताने तुम्ही येऊ शकता.
हो, माझ्याच मनानं करून मी जा, तुमच्याकडून जेवते करून घेता. हो, लेट झाले का तुम्ही? काय बॉस साहेब गिरी करून आले का इथं? हा, जास्त शानपणा करून आले का?
एवढं बोलावं लागते मग.
लेट झाले का विचारलं कसं लेट झाले का म्हणून?
बाबा 7:40ला आले तुम्ही, मग 7 वाजता उघडायला पाहिजे शाळा.
हो, मग किती झालं लेट? 7 वाजता का? झाकटी उघडतो ना 5 वाजता, इथंच थांबतो रात्री, तुमच्या घरी जेवण करत जाईन, इथंच थांबत जाईल. चालले मोठे लेट झाले का आणि फेट झाले का करून राहिले का? जास्त शहाणपणा नका करू इथं. तुम्हाला काल मी सांगितलं ना समजावून, प्रेमानं सांगितलं, साऱ्या गोष्टी सांगितल्या, तुम्ही आगोपणा करून राहिले का इथं येऊन?
मी काय कोणा केला तुम्ही काल?
लेट झाले काय सर? 40ले आले बाप्पा, एवढ्या तुम्हाला घड्याळ समजते?
हो मग का तुमचा तुम्हाला तर मला घड्याळ पाहा ना.
चला निघा तिथं, वेळ नाही तर वेळ डिस्टर्ब नका करू, आपले आमचे काम आहे. चला वा बाजून वा, टाका रे चटई.
जाऊ मग.
हो
ठीक आहे, बोलल्याबद्दल धन्यवाद.
हो जा तुम्ही निघा बरं फटकन, तिथं दिमाग नका करू, सकाळी सकाळी शाळा लागली तर बाजूला टाका चटई टाका फटाफट. चला घ्या समोर, तुम्हाला एक खोली बांधून देतो तिथं गेटवर, तिथं थांबत जा तुम्ही, 5 जा, जायचा टीम यायचा टीम, रजिस्टर ठेवत जा तिथं.
नाही काल बोलले तुम्ही टायमावर येतो टायमावर जातो, त्याच्यासाठी मी आजच आलो.
हा, टायमावर देत असतो 5 मिनिट. आता 5 मिनिटं टाइम नसते की 7:30ची शाळा असते, समजलं?
हो ना.
7:30ला लागते, 7:45ले परिपाठ. तुम्हाला माहित आहे का काही नियम?
नाही ना, नियम नाही ना माहीत
हा, म्हणून तर मग कायले अळांचोटपणा कायले करून आले ते?
म्हणून तर तुम्हाला विचारू आलो.
हा, मग अळांचोटपणा, मग अळांचोट आम्हाला विचारा ना पहिले, अळांचोटपणा नका करू.
मला माहीत असतं तर मग काय लागलं असतं. हो ना, मग तेच विचारलं तुम्हाला, तुम्ही काय म्हणता चला गेटच्या बाहेर.
मग विचारच नाही लागत ना, पण काही विचारता काही गरज नाही ना.
नाही विचारलंच ना किती वाजता असते हेच विचारलं, चला गेटच्या बाहेर तू.
हा, विचारला नाही तुम्ही 7:30 7 वाजता कोण उघडली म्हणते शाळा?
हो
तुमच्या घरचे नोकर नाही की आम्ही, समजलं?
मग कोणाचे नोकर आहे तुम्ही?
आम्ही शासनाचे आहे, शासनाचे, तुमचे नाही आहे.
शासनाचे आहे.
शासन विचारा ना आम्हाला. हो, समजलं? जा, चला घ्या रे फटाफट लावर लई.
सांगा ऑफिसमध्ये जाऊन 7:30ला शाळा होती तर 7:40ला सर आले म्हणा, 10 मिनिटं लेट झाले म्हणा सर, उशीर आले सांगून देतो.
असं सांगू? बरं. पालकाले गेटच्या बाहेर काढायचा अधिकार आहे तुम्हाला?
हो हो, हाय हाय.
आहे ना?
लायकीचा पालक असेल तर आम्ही त्याला खुर्ची देतो, बसवतो, त्याला सन्मानानं चहा पाजतो, पाणी पाजतो, त्याचा नमस्कार करतो, सगळं करतो.
हां हां.
पण ते पालक तेवढा लायकीचा पाहिजे ना.
मी पण म्हणजे मी लायकीचा नाही का?
ते माहित नाही मला. जा तुम्ही आता, डोकं नका खाऊ तुम्ही, जा. डोकं नका खाऊ, जा.
पालकाले गेटच्या बाहेर काढायचं मग नाही?
हो जा.
तुम्हीच उपट बोलाल,
हो ना.
हो हो हो.
तुम्हीच आम्हाला उलटे प्रश्न विचाराल.
नाही त्याला काय वाटून राहिलं की बा सर एकदमच आहे. आपण म्हटलं सर आपल्यावर आहे, तुमच्यासारखे लय पाहिले, आताच नोकरी नाही लागली ना बाबा. 30 वर्ष गेले, मोठे मोठे गावं पाहिले, अध्यक्षाचे गावं
हां
आता तुम्हाला सांगतो मी सोप्या शब्दात,
सारे पाहिले. हो सारे गावं पाहिले, सोप्या गावं पाहिले, लय पाहिले,
हां
अधिकारी करून करून काय करते, रेकॉर्डिंग करायला लागलं. मी बोलतो हे टेप करा आणि दाखवा तिथं.
हां. हं,
काहीच नाही करत.
या गावात उचलून दुसऱ्या गावात टाकण्याच्या काहीच नाही करत. चलो, पण इतक्यासाठी पहिले तुम्हाला शिक्षक पहिले विचारतील का तुमच्या गावात कोणता शिक्षक देऊ, त्याची पहिले सोय लावून ठेवता.
हं, हं. आमचे जे शिक्षक आले समजावून आम्हाला सांगते, पण असे कानाखालतं देतो आणि गेटच्या बाहेर काढतो हा शब्द कोणाने वापरला?
अशा पद्धत
कोण्या
हा
आम्हाला नाही,
सरने वापरला?
समोरचा व्यक्ती पाहूनच बोलतो मी. काल झालं ना आपलं एवढं रामायण महाभारत झालं तरी तुम्ही सुधारलेच नाही, तर मग सुधारला नसेल तर माणूस तर समजते पहिले.
हा हा हा. हो हा हो हो.
जा तुम्ही आता, चला घ्या रे पटापट.
तुमचा सत्कार घ्यायला लागते याचा अर्थ
हो ना, शब्द बेकार आहे ना, लय बेकार आहे ना, समजेल ना मग.
ते सत्कार म्हणजे तो बेकार शब्द, तो बेकार शब्द होता समज.
बेकार आहे का? बेकार आहे ना?
हा तेच ना.
माहीत पडेल ना.
हो ठीक आहे, माहिती ठीक आहे. नमस्कार, तुमच्या पाया पडतो, जा तुम्ही प्लीज, कृपया जा.
पाया तिथं पडायच्या.
हो हो पडतो पडतो, जा. कुठं कुठंच नाही पडत आम्ही.